नमस्कार मित्रांनो, Ketan Sunil More या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे उसाटणे मैदानामध्ये, अर्थात जय वाघोबा मैदान उसाटणे, तालुका अंबरनाथ, जिल्हा रायगड. मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस अर्थातच या दिवशी बैलगाडा महोत्सव इकडे भरणार आहे. तर ह्या मैदानाचं जे कार्यक्रमाचे जे स्वरूप असणार आहे, कसं असणार आहे, काय असणार आहे, तर आपण अ, जो इकडची जी आपली जी संस्था आहे बैलप्रेमी सेवाभावी संस्था, तर अ, त्यांच्या पदिता पदाधिकाऱ्यांशी आपण बोलायचं आहे आणि त्याचबरोबर अ, कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे एकंदरीत आणि कशी त्या कार्यक्रमाची भव्यता असणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी या- ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.
अरे नाही ना, असं कसं माझा ताप तर त्यांनी ताप दिला असता मला. मग तेच तुम्हाला सांगा, मी त्याचे त्यांनी काम केले मला माहित आहे ना ते त्या. पण त्याची आई त्याला मुद्दाम उंचच घाल सगळे.
नाही, मस्त आयडिया येते.
इथली स्क्रीन कशी होती ती कशी
इथली स्क्रीन आहे ना, समजा इथे व्ही I P बसले ना बाई,
जी जशी तुम्ही बसवाल तशी मागे पुढे कशी बसवा देवाची.
जशी मॅनेज होतील तशी तुम्हाला.
आणि हे बघ, ह्यो मांडोच्या इथपर्यंत आहे स्टेज.
अजून दोन टेबल वाटलं.
आठ बाय चाळीस आहे.
दादा, इथे घ्यापेक्षा पाठीमागे वाढवलं तर ही स्पेस गाडी
नाही नाही, पाटील इथे शेट ना, त्याच्यावरती सर्व कार्पेट टाकून त्याला बॅरिकेडिंग.
दादा नमस्कार. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे आपला बैलगाडी क्षेत्रातला अ, एक सुवर्ण दिवस असणार आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर अ, आणि संघटनेचे सगळे पदाधिकारी यांची मेहनत ह्या दिवशी आपल्याला दिसणार आहे. मुळात अ, भाई, संकल्पना काय ॲक्च्युली?
गेली चाळीस पन्नास वर्ष असतील इथे सर्व जुने छकडेवाले आहेत, चेतन शेठ आहेत, आमचे विजयदादा आहेत आणि इथली बरीचशी मंडळी अशी आहेत का जी ज्यांचे वडील शर्ती खेळायचे. त्यामुळे मनोज शेठ खानावळकर असतील, मोहन शेठ राऊत असतील, अशी बरीचशी जुनी मंडळी ज्यात मुलं पण येते. बघ, मोहन शेठचा मुलगा आहे.
काय का एवढ्या वर्षानंतर आम्ही विचार केला की जी भांडणं व्हायची, आपस वाद व्हायचे, प्रत्येकजण दरवर्षी आम्ही बोलायचो की पूजा व्हायला पाहिजे, पूजा व्हायला पाहिजे. मग कुठेतरी चला देवावर विश्वास ठेवून आम्ही पूजा ठेवलेली आहे इथे.
ओके. अ, आता ह्या जी आपला जो आता इव्हेंट होणार आहे त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
आम्ही असं सर्वांची चर्चा केली वरिष्ठांशी आणि आम्ही सत्यनारायणाची महापूजा, कुस्त्यांचे सामने, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे यावर्षी संपूर्ण देशात काय महाराष्ट्रात असा प्रोग्राम झाला नाही. आम्ही महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे, जेणेकरून आमचे घरचे काही लोक सांगायचे शर्तीचा बाबा घरी शर्त बैलांच्या शर्ती हा खेळ म्हणजे वाईट आहे, पण ते आमच्या घरच्यांना पण समजलं पाहिजे की आमच्या आई असेल, बहीण असेल, मुलगी असतील आमचे, त्यांना समजलं पाहिजे का हा खेळ खूप सुंदर आहे. त्यामुळे यावर्षी आम्ही महिलांसाठी म्हणजे हा कार्यक्रम ठेवला इथे.
ओके. अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये जो एक आपला बंदीचा जो काळ होता, त्या बंदीच्या काळामध्ये प्रत्येक अ, जो बैलगाडा प्रेमी आहे, मालक आहे, चालक आहे, त्यांनी खूप अ, अ, मेहनत घेतलेली आणि ह्या ज्या इव्हेंटमध्ये त्यांचं काय विषय आहे का?
बघा, या बंदीच्या काळामध्ये बऱ्याचशा ठाणा रायगडची आणि जी आमची घाटावरची मंडळी आहे त्यांनी एकत्र येऊन बऱ्याचशा मिटिंग झाल्या. त्याच्यामध्ये चेतन शेट्टी पण बोल तुला पुढाकार घेतलेला होता. त्याच्यामध्ये आबा शेवाळे असतील, संदीप बोलगे असतील, टाकलकर साहेब असतील, आनंदराव अप्पा असतील, उदयदा असतील, विलास पेरवान असतील, धनाई तात्या असतील, अशी बरीचशी मंडळी आहे.
हं.
सर्वांची नावं मी घेत नाही. त्याच्यामध्ये आमचे पंढरी शेठ फडके असतील, अशी बरीचशी मंडळी होती की यांनी सर्वांनी एकत्र येऊन खूप म्हणजे पुढाकार घेऊन बंदी उठवली. आणि त्यानिमित्ताने आम्ही काय केलं, ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या खासदारांनी, तेव्हाचं सरकार आणि आत्ताचं सरकार, आम्ही सर्व पक्षीय, बैल हा कुठल्या पक्षाचा नाही. आम्ही जिथे जेवढे बसलोय मंडळी, हे कोणीतरी प्रत्येकजण अलग अलग पक्षाची लोक आहेत. आणि बघा आमचे सरपंच पण आहेत आमच्याबरोबर, असे अनेक पदाधिकारी आमच्याकडे आहेत. आकाशी आई होती, नगराध्यक्ष होती, असे सर्व पक्षाची लोक आहेत इथे. आम्ही मुख्यमंत्र्यांपासून सर्व उपमुख्यमंत्र्यांपासून विलास लांडगे साहेब असतील समजा, गोपीचंद पडळकर असतील, अशी नावं घेतो फक्त. अशा सर्व मंडळी आम्ही इथे बोलणार आहोत.
तुम्हाला असं का वाटलं की ह्या कार्यक्रमाचं स्वरूप भव्य व्हावं म्हणून?
नवीन पिढीला एक दाखवून द्यायचंय. आता आम्ही दुसरी तिसरी पिढीची लोक आहे, आमच्या नंतर जी पिढी येईल त्यांना आम्हाला दाखवून द्यायचंय, आत्ताच्या लोकांना सर्वांना आम्हाला, तर आम्ही एवढं चांगलं करू शकतो.
हं. हं. हं.
पहिला शर्तीमध्ये भांडणं व्हायची, आता आम्ही एकामेकाला सांगून शर्ती करतो.
हं.
आकाश एक माझी शरद होते, आतिश पाटील आहेत त्यांची म्हणजे शरद होते, अशी बरीचशी मंडळी आपसमध्ये.
हं.
पहिला शर्ती म्हणजे वाद असा विषय होता, आता शर्ती म्हणजे मैत्री असं आम्हाला लोकांना दाखवून द्यायचं.
ओके. हं. ओके. आता मी जरा कार्यक्रमाच्या रूपरेषेकडे येतो. कार्यक्रम कसा, कधी, कुठे, कसा असणार आहे?
सकाळी नऊ ते दहा पूजा असणार आहे. पूजेनंतर दहा वाजल्यानंतर महिलांचा हळदीकुंकवाचा कार्यक्रम असणार आहे. त्याच्यानंतर पवाडा असणार आहे. त्याच्यानंतर बारा वाजल्यापासून इथे मेडिकल कॅम्प असेल, जेवणाची व्यवस्था आहे. त्याच्यानंतर तीन ते सात अशा कुस्त्यांचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये पाहुण्यांची येणारे पाहुणे सत्कार समारंभ आणि बैलगाडी शर्यती असा आमचा कार्यक्रम आहे.
ओके. साधारणतः किती अ, किती लोकांचं मॅनेजमेंट असणार आहे याच्यामध्ये?
वीस ते पंचवीस हजार.
ओके. आत्तापर्यंत म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच हा उपक्रम आपण करतोय. अ, एक संघटनेचे पदाधिकारी आणि सगळे मंडळी आहेत, काय एक जबाबदारी आहे?
बघा, इथे कोणी पदाधिकारी नाही आहे. आमची संघटना भक्कम कशी करायची ठाणा रायगडची ते आम्ही ठरवलं आहे.
बरोबर.
त्यामुळे पदाला महत्त्व नाही, आमच्या संघटनेला महत्त्व आहे.
ओके. आत्तापर्यंत म्हणजे आता अ, कार्यक्रम पण होणार आहे, बैलगाडी शर्यत पण होणार आहे अ, आणि अशा वेळेला आनंदाचं वातावरण आपल्याला तयार करायचं आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने काय उपाययोजना असणार आहेत?
आम्ही काही बाउन्सर सांगितलेत, इथले डी सी पी असतील, ए सी पी असतील, स्थानिक पोलीस स्टेशन असेल, त्यांना आम्ही पत्रव्यवहार करणार आहे आणि ते आम्हाला बंदोबस्त देतील. आणि त्याच्यापेक्षा जेवढी आम्ही ठाणा रायगडची जी मुलं आहेत आमची तरुण मंडळी, आम्ही प्रत्येकाला एक जबाबदारी देणार आहे, ते पार पाडतील.
हं. ओके. या कार्यक्रमामध्ये पारितोषिक बक्षिसांचं वितरण कसं असणार आहे?
आम्ही कुस्तीवाल्यांना आणि जे आमचे काही छकडेवाले असतील वरिष्ठ लोक त्यांना सेम टू सेम ट्रॉफी छाप आम्ही ट्रॉफ्यांची ऑर्डर दिलेली आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नसेल, कोण मोठा आणि कोण छोटा.
ओके. आत्तापर्यंत अ, राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील जे व्यक्ती त्यांचं आमंत्रण आहे आणि क त्यांची व्यवस्था, परत अ, जे अजून जे अ, व वरच्या भागातून पण जी येणारी मंडळी, ह्यांचा विषय कसा असणार आहे?
चेतन शेठ, विजयदा, आतिश पाटील सरपंच आहेत आमची, अशी बरीचशी वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांची टीम करणार आहे आम्ही.
हं. हं.
त्याच्यामध्ये पाच पाच लोकांची, जे रायगडचे आमदार, खासदार, मंत्री येतील वरिष्ठ, त्यांना स्टेजवर बोलण्या सत्कार समारंभापासून ती रायगडची मंडळी करतील.
हं. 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 ओके.
ठाण्याची जी लोक काही येतील, आमदार, खासदार जे काही मंत्री असतील, ती ठाण्याची वरिष्ठ मंडळी त्यांचा सत्कार समारंभ करतील.
हं. ओके. या का या कार्यक्रमाचं सूत्रसंचालनाची जबाबदारी कोणाकडे आहे?
असं झालं. याच्यावरती राहुल भोईरे, पेडगावचा सुनीलला बोलवलंय आणि जे इव्हेंट चालणार आहे आतमध्ये एक राजेश पाटील म्हणून पोरगा आहे, असे दोन तीन लोकांना आम्ही सुरू करायला सांगितले.
ओके. हं. हं. ओके. आता शर्यतीच्या मैदानाकडेचे ते जे मी प्रश्न विचारतो तुम्हाला, अ, सुट्टी मेकर आणि क जी पंच कमिटी आहे त्यांची जबाबदारीचा विषय कसा आहे इकडे?
नाही, आम्ही सांगितलंय शर्तींचा विषय उसटण्याची मंडळी जेवढी आहे त्यांना सांगितलंय आम्ही का तुम्ही फक्त शर्तींचंच बघा आणि ठाणा रायगडची मंडळी असेल तर प्रोग्रामचं बघणार आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे जशा रेग्युलर शर्ती होत होत्या तशाच होत राहतील.
हं. ओके. अ, शर्यतीच्या मैदानाचं समालोचनची जबाबदारी कोणाकडे आहे?
फुलोरे मामा.
फुलोरे मामा. आत्तापर्यंत जो इव्हेंट भूतो ना भविष्य हा आपण करतोय, एक जबाबदारी पण आहे, त्याचबरोबर अ, प्रत्येकाचा इथे सन्मान आणि आदर केला जातोय. ते दडपण आणि ह्या सगळ्या गोष्टी बघता काय काय वाटतं आताच्या घडीला तुम्हाला?
काहीच वाटत नाही, आनंद वाटतो. सगळे ठाणा भाऊ एकत्र आहे आम्ही, हाच आनंद आहे आम्हाला.
ओके.
आणि आम्हाला बिलकुल दडपण नाही, प्रत्येकाची जबाबदारी वाटून घेतलेली आहे आम्ही.
ओके. ओके. या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकू समारंभापासून कुस्त्यांचे पण फड असणार आहे, त्याबरोबर रक्तदान शिबिर असणार आहे. मॅनेजमेंट ते पण सांगा कसं असणार आहे.
आम्ही काय केलं, टीम वर्क केलाय.
हं.
कुस्त्यांचं कोणी बघायचं, शिबिराचं कोणी बघायचं, जेवणाचं कोणी बघायचं, मजुरीचं कोणी बघायचं आणि स्टेजवरचा कार्यक्रम ते कोणी बघायचं, आम्ही ते व्यवस्थित मॅनेजमेंट केलंय.
हं. हं.
म्हणून तर आज आमची मिटिंग होती आज.
ओके. अ, कार्यक्रम एक्झॅक्ट किती वाजता सुरू होणार आहे आणि संपन्न किती वाजेपर्यंत असणार आहे होणार आहे?
सुरुवात आमची सकाळी मला तर नऊ वाजता पूजा असणार आहे, आठ ते नऊ किंवा नऊ तशी लोकांच्या येण्यावरती आहे, पण ते दहाच्या आधी पूजा उरकायची आम्हाला.
हं. हं. ओके. हं. अ, अ, जेवणाची सोय काय आहे इथे?
इथे आम्ही जेवणासाठी वीस हजार लोकांची म्हणजे कमीत कमी हा अशी व्यवस्था केलेली आहे.
हं.
आणि माझ्या अंदाजे जवळजवळ साठ सत्तर हजार पाण्याच्या बाटल्या, म्हणजे इथे जेवणापासून तर आज जेवढे आमचे प्रेक्षक येतील सर्वांसाठी पाण्याची व्यवस्था केली आम्ही सर्वांची.
हं. ओके. लाईव्ह प्रेक्षेपण जे होणार आहे कार्यक्रमाचे, त्याची जबाबदारी कोणाकडे आहे?
ती कमिटीवरच आहे.
हं.
आता ते आलेच समोर माणसं, त्यांच्याशी बोलतोय.
हं.
आमचे कमिटीचे जे पोरं हुशार टेक्नॉलॉजीमध्ये हुशार आहेत त्या पोरांना देऊ आम्ही, ते काम करतील सर्व ते व्यवस्थित.
हं. ओके. अ, जेवढे सभासद आहे, पदाधिकारी आहे, त्यांची ओळख असावी सगळीकडे, ह्याच्यासाठी काय व्यवस्था आहे?
असं काय नाही, हे पद वगैरे असं काही नाही, हे नावापुरतं आहे. आमची संघटना भक्कम तेच आहे, आम्हाला पदाला महत्व नाही, आमच्या संघटनेला महत्व आहे.
ओके. अ, मैदानं कंटिन्यू राहतील आणि त्याचबरोबर अ, वा खेळमिळीचा आनंदाचं वातावरण राहावं यासाठी अ, काय काय कार्यक्रम जसे तुम्ही सांगितले, त्या व्यतिरिक्त विशेष असं काय असणार आहे या कार्यक्रमाचं नियोजन?
विशेष असणारे म्हणजे आमच्या महिला मंडळ सर्वांचे होम मिनिस्टर येतील.
हां. हं.
जसे घरी गेल्यानंतर निघताना आम्हाला कटकट असायची, गेल्यावरती अंगावर गुलाल असल्यावर हसायचं, नसल्यावर मग समजायचं हरलेत जिंकलेत.
हं.
हे इथे येऊन ते बघतील तेव्हा त्यांना आनंद, पुढच्या वेळी सांगतील का एक बैल आणखी घ्या.
ओके. ओके. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, जो बंदीचा काळ होता, अ, त्या टायमिंगला जी माणसं होती आणि ती माणसं आता परत एकत्र येणार आहे ह्या उत्सवाच्या निमित्ताने, एक आमंत्रण म्हणून आणि एक अ, या कार्यक्रमाचा एक अ, जबाबदार व्यक्ती म्हणून काय बोलू शकतात, जी जुनी माणसं परत येणार आहेत, काय बोलताय त्याबद्दल?
कसं आहे, बंदी जेव्हा होती तेव्हा कैलासवासी मोहन शेठ राऊत यांनी मला फोन करून बोलून घेतलं. अरे चेतन, अं, पुण्याची लोक सगळे, घाटावरची लोक, केस केस आपली तिकडे चालू आहे हायकोर्टामध्ये, तिथे जाऊन अं, जरा लक्ष दे. मग आम्ही मुंबईला कोर्टामध्ये गेलो, वकिलांना सगळ्यांना भेटलो, आमच्या पद्धतीने सगळं मॅनेजमेंट केलं. आम्हाला हायकोर्टामध्ये अपयश आलं. मग पॉलिटिकल थोडा इश्यू झाला, त्यामध्ये सगळे पॉलिटिकल लोक आल्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला त्याचा न्याय मिळाला आणि आमच्या बाजूनी केस झाली. मेन त्यांचं असं होतं म्हणजे ब- जे जे आमच्या विरोधात जी संघटना होती त्यांचा ॲनिमल वेलफेअर, त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही शर्यती करा, त्यांच्याबद्दल त्यांचा वाद नव्हता. पण ते आमच्याकडनं जे अपघात व्हायचे, आम्ही खीळ लावायचो किंवा शे शेपीला चावे घ्यायचो किंवा पराण्या मारायचो तेव्हा, तर तुम्ही क्रुॲलिटी ब कुठेतरी तुम्ही थांबवा. आम्ही मग कोर्टामध्ये क्रुएल क्रुॲलिटी जी आम्ही थांबवली आणि मग आम्हाला त्याचा आम्हाला तो योग्य तो न्याय मिळाला आम्हाला.
ओके. यासाठी जी मेहनत केली गेली आणि ती माणसं आता एकत्र येणार आहे, एक अ, सोहळाच आहे या कार्यक्रमाचा. जेव्हा ती सगळे एकत्र येणार आहेत, काय वाटतं तुम्हाला? कारण का ती मंडळी आणि आपली मंडळी एकत्र असणार आहे, त्या टायमिंगला एकत्र सगळे दिसणार आहे, काय म्हणता त्याबद्दल?
हा हा जो इव्हेंट आहे एकतीस जानेवारीचा, हा आमचा तेव्हापासून जेव्हा बंदी उठली तेव्हा एक वर्षापासून आमचं प्लॅनिंग चालू होतं की बाबा पूजा करायची पूजा करायची. आपला ज्यांना ज्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आहे, आमदार खासदार सगळे आमचे वरिष्ठ वकील आमचे हायकोर्ट सुप्रीम कोर्ट या सगळ्यांना आपण बोलवायचं आणि एक मोठा आपण इव्हेंट करू, पूजा करू. पण तो काही योग येत नव्हता. तो आता एकतीस तारखेला आमची कमिटी झाली ठाणा रायगडची आणि अध्यक्षांनी आमच्या एकदम पुढाकार घेतला, त्यामुळे एकतीस तारखेला आम्हाला चांगला योग येतो आहे आणि आमची सगळी मंडळी एकत्र येणार तर उत्साहाचंच वातावरण आहे.
बरोबर. ओके. अ, जरा मी आता म्हणजे जे आता जे मंडप आणि स्टेज टाकले त्या दृष्टीच्या हिशोबाने मी प्रश्न विचारतो. स्वरूप कसं असणार आहे, स्टेज कसे असणार आहे, त्याची बांधणी कशी असणार आहे? दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, जी स्टेजची मांडणी आहे आणि जे कार्यक्रमाचे जे स्वरूप असणार आहे इथे कशा प्रकारचं असणार आहे आणि शर्यतीचं अ, आणि त्याचबरोबर जे मंडप त्याची व्यवस्था इथे कशी असते?
स्टेज आमचे तीन प्रकारचे आहेत. एक सांस्कृतिक कार्यक्रमसाठी पवाडा, जे लावणी आणि महिला मंडळाचं एक हळदी कुंकू राबवलं त्याच्यासाठी, आणि व्ही आय पी गेस्ट जे येणार आहेत त्यांच्यासाठी वेगळं आहे, आणि कुस्ती पैलवान जे आहेत त्यांच्यासाठी एक वेगळं आहे.
हं, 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 हं.
म्हणजे असे तीन प्रकारचे स्टेज आहेत.
ओके. गाड्यांची पार्किंगची व्यवस्था कशी असणार आहे?
गाड्यांची गाड्यांची जी पार्किंग आहे ती पलीकडच्या साईडला ठेवलेली आहे.
हां. हं,
म्हणजे शर्तीवाल्यांची वेगळी ठेवलेली आहे, व्ही I P लोक येतील त्यांची वेगळी आहे, आणि जे प्रमुख पाहुणे जे येतील वेगळे त्यांच्यासाठी वेगळे, आणि टेम्पो जे आहेत जे बैलगाडा मालक आणि चालक येतील त्यांच्या एक टेम्पोंची व्यवस्था वेगळ्या साईडला केलेली आहे.
हं, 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 हं. ओके. मेडिकलची व्यवस्था, पशुवैद्यकीय अधिकारी, त्याचबरोबर अ, अजून अ, बाकीचे अ, जी इमर्जन्सी आहे, ॲम्ब्युलन्स बिम्ब्युलन्स त्याची काय व्यवस्था असणार आहे?
ते पंढरीशेठ फडके आमचे, त्यांची त्यांनी आम्हाला एक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. ते एक ता इमर्जन्सी तात्काळसाठी ती स्टेज जो प्रमुख अतिथी राहतील तिथे एक ती उभी राहणार आहे. आणि मेडिकल ॲम्ब्युलन्ससाठी जे आता आमचे अध्यक्ष साहेब बोलल्यातच का त्यांच्यासाठी एक ॲम्ब्युलन्स वेगळी ठेवायची आहे.
ओके. भाई, हा जो कार्यक्रम होणार आहे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस बैलगाडा महोत्सव, ह्या महाराष्ट्राच्या जनतेला, ह्या बैलगाडा प्रेमींना, रसिकांना काय आव्हान करणार आहे या कार्यक्रमामार्फत?
यांना आज एकच आवाहन करेन का ठाणा रायगड बोलला, मुंबई बोललं का शर्तीमध्ये भांडणं हा विषय असायचा, म्हणून लोक घाटावरची काही मंडळी बैलांना इथं खालत्याला घाबरायचे. आता आम्ही लोकांना एक दाखवून देणार आहे का आमच्यामध्ये लोक भांडखोर नाही आहेत, सगळी प्रेमल आहेत आणि आम्ही पण एक जगा एक जगापेक्षा वेगळा कार्यक्रम करू शकतो. त्यामुळे सर्वांना तुझ्या मार्फत, चॅनेलच्या मार्फत सर्वांना मी आग्रहाचं आमंत्रण करतो. कराड, सांगली, सातारा, जालना, औरंगाबाद, उस्मानाबाद, नाशिक, सोलापूर, जेवढे आमचे छकडे स्वार असतील किंवा जे गाडा सोडणारे असतील, बैल धरणारे असतील, गाडा मालक असतील, यांना सर्वांना ठाणा रायगडच्या कमिटीतर्फे आणि आमच्या ठाणा रायगडच्या भावांतर्फे आग्रहाचे निमंत्रण. धन्यवाद.
धन्यवाद.